मित्रांनो, उद्या आहे चोवीस जुलै म्हणजेच गटारी अमावस्या लोकांच्या म्हणण्यानुसार, पण ॲक्च्युअलमध्ये तिला दिव्याची आवस म्हणतात. दिवा विझला पण तिचे तेज आपल्या मनात आहे. काय आहे तर चला जाणून घेऊ. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आज आपण एका अशा दिवसाबद्दल बोलणार आहोत जो दिवस धार्मिक पण त्यामागे एक गूढ, एक भावना, एक तेज. चोवीस जुलै दिव्याची आवस हा दिवस आहे त्या स्त्रीच्या आठवणीसाठी जिनं आपलं संपूर्ण आयुष्य प्रकाशमान केलं. आज जाणून घेऊया या दिव्याच्या विझण्यामागे ज्योतिषशास्त्र आणि भावना यांचा नेमका संबंध काय. दिव्याची आवस म्हणजे काय? दिव्याची आवस म्हणजे घरात एखादी आई, आजी, वहिनी, सासूबाई गेल्यानंतर तिच्यासाठी दिवा न लावण्याचा प्रथा. पण खरं तर ही परंपरा केवळ एक श्रद्धा नाही, तर आहे एक आत्मिक संवाद. दिवा म्हणजे काय? स्त्री ऊर्जेशी संबंध. ज्योतिषशास्त्रात दिवा म्हणजे तेज, जीवन, स्त्रीची कोमलता आणि भावनांची ऊब. चंद्र आईचा ग्रह, शुक्र स्त्रीत्वांचं सौंदर्य, गुरु संस्काराची गाथा. या दिवसाच्या आसपास चंद्र दुर्बल किंवा मीन कर्क राशीत असतो, त्यामुळे भावना उचंबळतात, आठवणी जाग्या होतात. दिवा विझण्यामागे ग्रहांची भूमिका. जेव्हा आपण दिवा विझवतो तेव्हा आपण त्या आलेल्या आत्म्याला सांगतो, तू आता या शरीररूपी नाहीस, पण तुझा तेज आमच्यात आहेत. शनी शांती, केतू आत्म्याचं विसर्जन, राहू कर्माचे बंध. हे या ग्रहांच्या काळात मानणारे खोल परिणाम करतात. स्मृतींचा दिवा, तिचं तेज मनात जपणं. दिवा विझतो पण ती गेलेली बाई आजही आपल्या स्वयंपाकघरात आहे, आपल्या आठवणीत आहे. तिचा गंध, तिचा हसणं, तिच्या डोळ्यातलं तेज हे दिव्याचं खरी ऊर्जा आहे. दिवा विझवला जातो पण ती आपल्या ग्रह नक्षत्रात शेष राहते. दिव्याची आवक फक्त रीत नाही, एक ऊर्जेचे विसर्जन. ज्या स्त्रीने आपल्याला वाढवलं, तिचे अस्तित्व आता नसलेलं तिला आपलं नम्र स्मरण म्हणजे दिव्याची आवस. ज्योतिष सांगतात, आत्मा कधी मरत नाही, तो फक्त रूप बदलतो. या दिव्याच्या विझण्यामागे हेच तत्व आहे. उपाय व संदेश पाहायला, जर तुम्हाला वाटलं असेल की तिचं रोज तिचं तेज कायम राहावं तर दिवा विझवला नाही तरी मनात तिची आठवण आणि शुभ मंत्र उच्चारण करणं हे अत्यंत प्रभावी आहे. ओम श्री गुरुभ्यो नमः, ओम मातृनमः असा मंत्र उच्चारून ती ऊर्जा जपली जाते. भावनिक समारोप पाहिला तर दिवा विझतो पण ती जी गेली ती आपल्या कर्मात, आपल्या स्वभावात आणि आपल्या संस्कारात जिवंत राहते. दिव्याची आवस ही तिच्यासाठी जी गेली पण आपल्यातच कुठंतरी आहे. जर तुमच्या घरात अशी एखादी ती होती जिनं तुम्हाला घडवलं तर कमेंटमध्ये लिहा, तिच्यासाठी एक दिवा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण अशा तेजस्वी स्त्रियांना घरात एकदाच येतात पण मनात कायम राहतात. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला कमेंटमध्ये हाईप नक्की करा आणि तुमच्या मनात जर काही टॉपिक्स असतील तर ते देखील मांडा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. आता लवकरच आपण वृश्चिक राशीची सिरीज चालू करणार आहोत. जर तुमच्या मनात त्याबद्दलही काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा. तर मग धन्यवाद.